तर आज पुन्हा एकदा आपल्याला सिद्ध करावं लागणार आहे की खरंच आपल्याला पाणी कळतं किंवा नाही. बाकीच्या गोष्टी मी लाईव्हमध्ये बोलणार आहे नंतर. गाडी आज जवळपास साडेआठ नऊ वाजता येईल.
हो हो.
नऊला बोरवेल हा ड्रिलिंग चालू होईल आणि बोरवेलला पन्नास फुटात पाच इंच पाणी लागलं पाहिजे. तर तुमची परिस्थिती काय आहे पाण्याची सध्या?
सध्याला पा पाण्याची परिस्थिती म्हणजे आमच्या साईडला सरासरी म्हणजे अर्धा ते पाऊण इंचावर आमची बोरवेल आलेली. विहिरी तर लगेच कोरड्या पडलेल्या आहे. ज्या विहिरीला पाणी येत होतं त्या विहिरी आज रोजी काहीच म्हणजे एक मिनटंसुद्धा चालत नाही.
तर या बोरला जर पाणी नाही लागलं तर आपण सरळ हे सगळं बंद करून यूट्यूब चॅनलसुद्धा तुम्हाला दिसणार नाही. आपला शेवटचा लाईव्ह राहील आणि बघूयात आता या बोरवेलला दुसऱ्या छेड्याला पाणी लागतं किंवा नाही, ते पण पाच इंची लागायला पाहिजे असा माझा अंदाज आहे पस्तीस फुटाला. तर भेटू रात्री नऊ वाजता. धन्यवाद.
चला बरं आता.